तुमची आमची हमखास भेट, महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. मराठी चेंबर ऑफ कॉमर्स आयोजित गृहउपयोगी वस्तूंचे भव्य प्रदर्शन व विक्री. स्टॉल बुकिंगसाठी संपर्क 7208542347 आणि 9881827798. प्रदर्शन गुरुवार दिनांक 20 मार्च ते 25 मार्च 2025. स्थळ डॉक्टर VT Patil hall, Rajarampuri, Kolhapur. आपल्या हक्काची महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. भेट द्या आणि आनंदाच्या क्षणांचे सोबती व्हा.
नमस्कार, मी राजन चौगुले, मराठी चेंबर ऑफ कॉमर्सचे कोल्हापूरचे अध्यक्ष या नात्याने मी आपल्याशी संवाद साधू शकतो. मराठी चेंबर ऑफ कॉमर्स महाराष्ट्र व्यापारी पेठ पहिल्यांदाच कोल्हापूरमध्ये भरवत आहे. 20 ते 24 मार्चच्या दरम्यान VT Patil hall, Kamala कॉलेजच्या जवळ आपले हे प्रदर्शन भरत आहे. हे प्रदर्शन गृहोपयोगी वस्तूबरोबरच बाकीच्या संपूर्ण ज्या जीवनामध्ये आपल्याला आवश्यक आहेत आणि उद्योगधंद्यामध्ये आवश्यक असणाऱ्या सर्व वस्तूंचं हे मोठ्या पद्धतीने आणि भव्य प्रदर्शन असं या ठिकाणी भरवत आहे. यासाठी मुख्य शाखा मराठी चेंबर ऑफ कॉमर्स मुंबई याकडून आम्हाला भरघोस प्रतिसाद लाभलेला आहे आणि सर्व त्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. या ठिकाणी आम्ही 2 वर्षामध्ये 200च्या वरती मराठी उद्योजक सभासद एकत्र करून या ठिकाणी एक आम्ही कमिटी स्थापन करून हे प्रत्येक महिन्याला आमची मीटिंग होत असते आणि प्रदर्शनाच्या अंगातून हा पहिलाच प्रयोग आमचा या ठिकाणी होत आहे.
कोल्हापूरकरांना काय आवाहन कराल?
कोल्हापूरकरांच्याकडे एक उद्योगाची उर्मी आहे, ऊर्जा आहे, उत्साह आहे आणि कोल्हापूर जे ठरवल, तुम्हाला सांगायचं झालं तर कोल्हापूर हे देशात अगदी भारी आहे. एका दिवसात ते 150 मर्सिडीज गाड्या आणू शकते. साखर कारखान्यासाठी मोठे उद्योगधंदे आहेत, फाउंड्रीसारखे मोठे उद्योगधंदे आहेत, शैक्षणिक क्षेत्रामध्ये फार पुढे आहेत. तसेच ते सगळ्या सामाजिक बाबतीत ते सर्व गोष्टीमध्ये उद्योगामध्ये सर्वश्रेष्ठ असणारं हे देशातील एकमेव शहर म्हणजे कोल्हापूर आहे. आणि त्याच्यासाठीच मी आणि आमचे सचिव बाबा कडवे साहेब आम्ही सातत्याने मुंबई एकच्या मुख्य ऑफिसशी संपर्क साधत होतो की या ठिकाणी आम्हाला एखादी शाखा निर्माण करून द्या की जे कोल्हापुरांच्या मध्ये जी उमेद आहे, उत्साह आहे, त्याला एक चालना देण्याचं कार्य या ठिकाणी व्हायला पाहिजे आणि ते चांगल्या पद्धतीनं झालेलं आहे. त्याबद्दल आम्ही सर्व सभासद, आम्ही कमिटी मेंबर्स हे समाधानी आहोत.